नमस्कार, नवीन दिवस नवीन सुरुवात. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. आज मस्तपैकी मी मॉर्निंग वॉक करायला बाहेर पडलेली आहे आणि इतकं सुंदर वेदर आहे आणि पक्ष्यांचा इतका सुंदर किलबिलाट ऐकायला येतोय की काय सांगू. आणि इतकं छान मस्त हवेमध्ये थोडासा गारवा आहे आणि त्याच्यामध्ये मस्त वॉक करायला फार मजा येते. असं सकाळी थोडं बाहेर जायला मिळालं ना फ्रेश एअरमध्ये तर ॲक्च्युली मन पण प्रसन्न होतं आणि दिवस पण कसा मस्त जातो. तर मी घरी आले होते, मी फ्रेश झाले, आंघोळ वगैरे झाली माझी, ब्रेकफास्ट पण झाला होता आणि नंतर थोडा वेळ हरिण आणि आर्यासोबत होते. इथे आर्याची चित्रकारी तुम्हाला दिसेल, पूर्ण तिने वॉलला पूर्ण कलर करून ठेवला आहे. ॲक्च्युली इथे वॉल म्हणजे हे लाकडाचे हे आहेत, भिंत आहेत लाकडाची आणि त्याच्यावर ॲक्च्युली वॉलपेपर असतात. त्याच्यामुळे ते टक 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 असा आवाज इझिली ऐकायला येतो, त्यामुळे त्या दोघांना ते टक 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 आवाज ऐकायला फार आवडतं. इथे ही घरं ही लाकडाचीच असतात, सिमेंटची नसतात. उबदार हवं म्हणून असा कॉन्सेप्ट इथे आहे पहिल्यापासूनच. तर आज लंचमध्ये आपण बनवतो आहे दही वांग. एकदम मस्त रेसिपी आहे, जरा वेगळी हटके रेसिपी आहे, तुम्हाला आवडेल नक्की ट्राय करून बघा. सगळ्यात पहिल्यांदा मी दोन माझ्याकडे वांगी होती, त्यांना मी अशी मध्ये चीर पाडून घेतली आहे आणि त्याच्यामध्ये ना मी हळद भरली. तर हळद भरल्यामुळे काय होतं, जे वांगं असतं ना ते आतमधून काळं पडत नाही आणि ते आपण ठेवून साईडला ठेवून आपण बाकीचं जे आपलं रेसिपी आहे त्याचं प्रिपरेशन करू शकतो. तर मी हे कांद्याला चीर पाडून ठेवली होती आणि मी कांदे आणि हे व्यवस्थित कापून वगैरे घेतले. तेवढ्या वेळामध्ये मी इथे कढईमध्ये तेल तापत ठेवलं होतं, त्याच्यामध्ये मी पाव चमचा हळद टाकली आणि एक चमचा लाल तिखट टाकला आहे आणि त्याच्यामध्ये कां हे जे वांगं आहे ते पाच सात मिनटं आपण छानपैकी रोस्ट करून घेऊया. त्याच्यामुळे एक तर ते थोडंसं सॉफ्ट होईल आणि त्याच्यावर छान असं मसाल्याचा आणि तेलाचा असा छान तवंग येईल, त्याच्यामुळे ते दिसायला पण छान लागेल आणि शिजेल पण बऱ्यापैकी लवकर. तर हे आपण आपल्या इथे रोस्ट होतोय तोपर्यंत टोमॅटो वगैरे जे आहे त्या बाकीच्या गोष्टींचं प्रिपरेशन करून घेऊया. कधी कधी काय होतं की आपण घाई गडबड होते, थोडं प्रिपरेशन थोडंफार असेल ना अगोदर केलेलं तर थोड्या गोष्टी म्हणजे मला असं वाटतं लवकर तर होतातच पण त्या सहजतेने पण होऊ शकतात. त्याच्यामुळे मी जर आता इथे गॅसवर काय ठेवलं असेल तर मी साईडला बाकीच्या चार गोष्टी करत असते, म्हणजे मल्टीटास्किंग करत असते. म्हणजे मी म्हणत नाही आहे की ते सगळ्यांनी करायला हवं, जसं आपल्याला जमेल तसं आपलं थोडं काम हलकं व्हावं हेच इंटेन्शन असतं, अजून काही नाही. तर चला आपल्या रेसिपीकडे वळूया. आता त्याच तेलामध्ये मी त्याच्यामध्ये पाव चमचा जिरं टाकते आहे. तर जिरं छान आपलं फुललं की त्याच्यामध्ये आपण टाकूया एक मीडियम आकाराचा कांदा.
कांदा हा आपल्याला छान तेलामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, शिजवायचा आहे तो. आणि कांदा जितका चांगला शिजणार ना तेवढी ही रेसिपी खूप सुंदर तयार होणार. थोडा पेशन्सची गरज असते, पण एक दहा ते पंधरा मिनिटामध्ये हे ही रेसिपी आहे ती आपली तयार होते. कधी कधी काय असतं की व्हेज मध्ये पण आपण जरा थोड्या व्हरायटी केल्या ना इन तर खायला पण जरा मजा येते. आता एकसारख्याच पद्धतीने एकसारख्याच त्याच त्याच भाज्या वीकला आपण खातो, आठवड्याला खातो, पण त्या जरा वेगळ्या पद्धतीने बनवल्या तर घरच्यांना पण आणि आपल्याला पण खायला मजा येते. तर मला थोडंसं तेल कमी वाटलं म्हणून मी अजून एक चमचा तेल त्याच्यामध्ये ॲड केलं. तर आपला तेलामध्ये छान आपला कांदा परततो आहे आणि ह्या रेसिपीला तेल थोडं जास्त टाकलं तरी हरकत नाही आहे, म्हणजे तेलाचा जो तवंग आहे तो वर आला की ते रेसिपी खूप सुंदर दिसते, चवीला तर छानच लागते. तर आपला कांदा जो आहे तो आपल्या तेलामध्ये छान मिक्स होतो आहे, तो शिजतो आहे. आता एक पाच सात मिनिटं झाली असतील मला कांदा छान तेलामध्ये परतवून. आता त्याच्यामध्ये मी टाकते आहे एक चमचा आले लसणाची पेस्ट. ही माझी रेडीमेड पेस्ट आहे, तुमच्याकडे फ्रेश असेल तर तुम्ही फ्रेश टाकू शकता. ती पण त्या तेलामध्ये छान आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. त्याच्या अगोदर मी चवीप्रमाणे मीठ त्याच्यामध्ये ॲड करून घेते, म्हणजे हा कांदा जो आहे तो लवकर शिजेल. तुम्ही बघू शकता आपल्याला किती छान तेलाचा तवंग आलेला आहे, मसाल्याचा तवंग आलेला आहे आणि वास तर खूप छान सुटलेला आहे, कारण मी त्याच्यामध्ये ऑलरेडी लाल मसाला टाकला होता आणि तो लाल मसाल्याचा जो थोडाफार जो एक तिखटपणाचा जो स्मेल असतो ना, जो कांद्याचा स्मेल आहे तो पूर्ण निघून गेला असतो, त्या तिखटपणाचा स्मेल आहे तो येतोय. आणि ही रेसिपी थोडी अशी थोडी आरामात म्हणजे थोडं पेशन्सने अशी जर केली ना तर ही रेसिपी खूप मस्त होते आणि मला ही भाजी फार आवडते. तुम्ही पण अशा पद्धतीने करून बघा, तुम्हाला आवडेल. त्याच्यामध्ये आता मी एक अर्धा चमचा आले लसणाची पेस्ट टाकते आहे, ती पण आपल्याला मस्त परतवून घ्यायची आहे कांद्यासोबत कच्चेपणा जाईपर्यंत. आता ही आपली पाच सात मिनिटं परतवून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकूया काही सुके मसाले. तर ह्याच्यामध्ये मेन इन्ग्रेडियंट म्हणजे कांदा लसूण मसाला. एक चमचा कांदा लसूण मसाला आहे, हा रेडीमेड आहे, तर तो मी त्याच्यामध्ये ॲड करते. वांग्याची कोणतीही रेसिपी असेल, म्हणजे वांग्याचं भरीत असेल किंवा वांग्या वांगी बटाटा मसाला असेल, त्याच्यामध्ये ना कांदा लसूण मसाला आवर्जून टाका, त्याच्याने टेस्ट खूप छान येते. त्याच्यासोबत मी त्याच्यामध्ये टाकला एक चमचा धणापूड, एक चमचा लाल तिखट आणि पाव चमचा गरम मसाला. हे छान आपल्याला मस्त तेलामध्ये परतवायचं आहे. तुम्ही बघू शकता आपला कलर किती सुंदर आलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी एक मीडियम आकाराचा टोमॅटो टाकला, तो पण मी छान त्याच्यामध्ये परतवून घेतला. टोमॅटो हा लगेच शिजतो, त्याच्यामुळे हे एक सात आठ मिनिटांमध्ये तो छान मिक्स झालेला आहे.
तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टोमॅटोची ग्रेव्ही पण टाकू शकता, मी असाच टाकलेला आहे. आता हे आपलं छान मस्त आपला मसाला तयार झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये सगळ्यात अगोदर मी टाकते आहे एक मीडियम आकाराचा बटाटा. तुम्हाला हवा असेल तर टाका, तुम्ही नाही टाकला तरी चालेल. मला आवडतो वांग्याच्या भाजीमध्ये बटाटा, म्हणून मी बटाटा आवर्जून टाकते. तो बटाटा पण मी छान कट करून घेतला होता आणि तो मी आता टाकते त्याच्यामध्ये. त्याच्यासोबत मी अर्धा ग्लास गरम पाणी टाकलेलं आहे आणि आता मी झाकण ठेवून आठ ते दहा मिनिटं मी वाफ काढून घेते, म्हणजे त्याच्यासोबत आपला बटाटा पण शिजेल आणि आपला जो मसाला आहे तो पण छान बटाट्यांमध्ये मुरेल. याच पद्धतीने आपण भरली वांगी आहे ती पण बनवू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वांग जे असतं ते नेहमी चीर पाडून घेतल्यानंतर ते आपण डायरेक्ट पाण्यामध्ये टाकतो, पण तसं न करता त्यांना चीर पाडून त्याच्यामध्ये जर चिमूटभर हळद भरून ठेवली तरी पण ती वांगी आहे ती काळी पडत नाहीत. तर ही टीप आहे, तुम्ही नक्की लक्षात ठेवा, कारण नेहमी आपण काय करतो की वांगी आपण कापतो आणि ती पाण्यामध्ये टाकतो, पण तुम्ही तुम्हाला दिसेल की ती जरी मिठाच्या पाण्यामध्ये टाकली तरी ती काळपटच होतात. त्याच्यामुळे जर त्याच्यात हळद टाकून भरली त्या चीर पाडलेल्या वांग्यांच्या आतमध्ये तर ती वांगी.
काळी पडत नाही.
तर आता मी पाणी टाकते ह्याच्यामध्ये आणि झाकण ठेवून एक आठ ते दहा मिनिटं आपण बटाटे शिजू देऊया. बरोबर दहा मिनिटांनी मी झाकण काढलेलं आहे आणि आपले जे बटाटे आहेत ते बऱ्यापैकी शिजलेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत एक चमचा दही. दही हे जरा ताजं घ्या तुम्ही, आंबट दही घेऊ नका, नाहीतर भाजीच्या चवीमध्ये फरक पडू शकतो. तर आणि हवं असेल तर तुम्ही गॅस बंद करू शकता, म्हणजे ते दही फाटणार नाही. तर ते पण आपण आता ह्याच्यामध्ये छान मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर आपण पुन्हा एकदा गॅस चालू करते मी आणि त्याच्यामध्ये आपण वांगे टाकूया. हे अशा पद्धतीने एकदा तुम्ही करून बघा, तुम्हाला सगळ्यांना आणि घरच्यांना नक्की आवडेल. आणि दही टाकल्यामुळे आपली जी ग्रेव्ही आहे ना ती खूप सुंदर तयार होते, घट्टसरपणा येतो त्या ग्रेव्हीला. आता मी गॅस चालू केलेला आहे आणि आता त्याच्यामध्ये मी आपली जी वांगी आहे ती मी टाकते. वांगी आपण छान तेलामध्ये परतवली होती, त्याच्यामुळे ती बऱ्यापैकी थोडी सॉफ्ट झालेली आहेत आणि त्याच्यामुळे आता वांगी लगेच शिजतील आपली. वांगी जी असतात ती इथे खूप व्हरायटीची मिळतात, म्हणजे इकडची लोकं पण वांगी खातात, पण मोस्टली जे आपण भरतासाठी वांग वापरतो ना ते वांग ते इथे खातात आणि ते ॲज अ सलाड म्हणून साईडला असतं. म्हणजे हे मी बघितलेलं आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. पण त्यांची जी पद्धत आहे, जसं आपण भरीत करतो ना तशाच पद्धतीने, पण ते त्या लोकांचे स्पायसेस वापरून बनवतात, त्यामुळे ते तेवढं झणझणीत असं नसतं. पण त्या लोकांना वांग म्हणजे ती लोकं ॲज अ हेल्दी ऑप्शन म्हणूनच इथे यूज केलं जातं. इवन जे आपले बीन्स असतात ते पण आप ते पण इथे ती लोक रोस्ट करून त्याच्यावर ब्लॅक पेपर आणि सॉल्ट टाकून खातात. तर असो, प्रत्येकाची पद्धत वेगळी असते खायची. तर आता मी झाकण ठेवलं होतं एक सात ते आठ मिनिटानंतर आणि मी आता चेक करते, आपलं वांग मस्त शिजलेलं आहे आणि तवंग पण बघा किती छान आलेला आहे तेलाचा. आणि आता त्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे शेंगदाण्याचा कूट एक चमचा, तो पण छान मिक्स करून घेते. आणि तुम्ही बघू शकता आपली ग्रेव्ही किती छान अशी घट्टसर होते. रस्सा किती घट्ट वगैरे हवा आहे ते तुम्ही तुमच्या हिशोबाने ॲडजस्ट करू शकता. आता मी गॅस बंद करते, कारण थंड झाल्यानंतर अजूनही ही भाजी थोडी घट्ट होईल. आणि आता बघा किती छान आपलं मस्त आणि वास इतका छान सुटलेला आहे. <laughs> आपली मस्त अशी दही वांग तयार आहे. हे वांग तांदळाच्या भाकरीबरोबर खायला पण खूप मस्त लागतं. चपातीबरोबर खाऊ शकता किंवा हा रस्सा नुसता भाताबरोबर पण खायला खूप मस्त लागतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता मी त्याच्यावर कोथिंबीर टाकते आणि ही भाजी आपली सर्विंगसाठी तयार आहे. तर आता वाजले आहेत रात्रीचे साडेनऊ आणि तुम्ही बघू शकता बाहेर किती उजेड आहे, कारण इथे आहे दिवस मोठा आणि रात्र आहे लहान. तर चला आजचा ब्लॉग इथे सेंड करूया. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, आनंदी राहा. धन्यवाद.